नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही खोट्या बातम्यावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी कोरडवाहू पेरणीची किंवा लागवडीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. यंदा मान्सून पंचवीस मे रोजी दक्षिण कोकणात दाखल झाल्याचे बोलले जाते. मात्र आता मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार असल्यामुळे राज्यातील हवामान लवकरच मोठे बदल दिसून येतील. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होण्यास सुरुवात झाली आहे आणि आत्ता तर मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडलेला दिसून येतो. किमान दहा जूनपर्यंत तरी पावसाचा प्रवास थांबणार असल्याचा प्राथमिक अंदाज आता समोर येत आहे, ज्यामुळे या दरम्यान केवळ पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातील काही इतर किरकोळ भागात प्रामुख्याने हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. राज्यातील ब बहुतांश भागात मात्र हवामान कोरडे राहील अशी अपेक्षा आहे, ज्यामुळे कमाल तापमानात वाढ होईल. विदर्भात चाळीस अंशपर्यंत कमाल तापमान राहण्याची शक्यता दिसून येते, तर मराठवाडा आणि खानदेशात देखील कमाल तापमान पस्तीस ते चाळीस अंशामध्ये राहील असं दिसून येते. या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम पेरणी आणि लागवडीवर पडण्याची दाट शक्यता आहे. यावर्षी राज्यातील अनेक भागात दमदार मान्सूनपूर्वीच वादळी पाऊस वादळी पाऊस पडलेला आहे, त्यामुळे पेरणीची घाई होऊ शकते. आपल्या भागात मान्सून लवकरच दाखल होईल अपे अशी अपेक्षा करून अथवा खोट्या बातम्यावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी प्रामुख्याने कोरडवाहू पेरणी किंवा लागवडीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. हवामान कोरडे होणार असल्यामुळे जर पेरणीची घाई केली तर शेतकऱ्याची नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी आपले वा एरियातील वातावरणातील बदल लक्षात घेऊन पेरणी करावी किंवा पेरणीची घाई करू नये. योग्य तो पाऊस पडू द्यावा आणि नंतरच पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सदरील बातमी आपल्याला निश्चितच उपयोगी पडेल अशी अपेक्षा. आपण पाहत राहा Annadata Shetkari News. नमस्कार.